घाम कशाने आलं तुला लय? होय अरे
आई तर खाल्यावर घाम येतंय.
घाम कशाने येते तुला?
कशाने घाम येतंय?
अरे चिऊ काय करते इकडं?
सरका का
चपात्या.
असल्या कसल्या चपात्या करते?
मीच वेगळी करते.
चौकनी चपाती करायली तिनं. सरक म्हणलं तर
चौकन चपात्या. सायली तू काय करते? इकडं बघ, इकडं बघ.
चपातीच.
बघू नको तिकडं, सरक. तू झाल्यावर आणि एवढ्या केल्या खा. चपात्या ही बिन तेलाच्या केल्या त्या, ही तेलाच्या केल्या त्या. चहा संग खायला चपात्या एकदम भारी. बाहेर चल, बाहेर चल, बाहेर. काय तेलाच्या काय बिन तेलाच्या केल्या त्या चपात्या एकदम मऊ लुसलुसीत. ह्याच्या काय माझं राशनच्या गव्हाच्या राशनच्या गव्हाच्या पिठाच्या आहेत त्या बघा हे चपात्या. पोळीच आहे एकदम. एक चपाती तोंडात घालू शकता आ करून. हा नंबर एक भारी क्वालिटी चपाती, एकदम नंबर एक. म्हणून तर काय पूर्व बघा पडल्या तिथं करायला.
मी तर ना कधी कधी त्रिकोणी करते.
हा झालं सारखं आता बस झालं.
दे.
काढची शेकली चपाती आता. हो काय आमच्या शिवण्याने चपाती कशी की बाई उलटून किती गरम केलंय ग बाई. टाक तुझी ती चपाती तिकडं.
टाक.
बघा आतापासून तिला चपात्या शिकवायला लागले मी. आता पहिली चपाती आहे बरं का ही अशी. करू शकते ना दोन चार चपात्या अशा.
ही शिवन्या, ही तिची आजी.
हाय तुम्हाला तुम्हाला सांगते
उलट दे उलट.
आता संध्याकाळी व्हिडिओ बनवते. इतका मी लय देवाला लय लय खुश आहे का माझं यूट्यूब बंद पडलं होतं. मला इतकं टेन्शन आलं होतं ना, इतकं टेन्शन. मी इतकी आज आनंदी आहे सांगता सोय नाही. मी लय गगनात माझा आनंद मावना गेला, एवढं मी खुश आहे आज. लय भारी म्हणजे लय यूट्यूबला माझं सत्यानाश झाला होता सगळा चक्काचूर. दोन वर्षाची मेहनत गेली ती व्हायला माझी. म्हणून मी रडत होते. चार पाच दिवस झालं, आठ दिवस झालं, इतके प्रयत्न केले. किती बँकात, किती काय बँकामध्ये ए टी एम काढायला गेलं, पासबुक खोललं नाही, काय नाही. लास्ट म्हणतात कुदरत का करिश्मा झाला मग एक एकीच बघा.
चल मी सांभाळते आता.
स्टॉप कर जरा थोडंसं, मी एक एक गोष्ट दाखवणार आहे मी.
तिला येत नाही. मला येत.
काय करणार आहे मी याचं माहिती आहे का?
काय करणार आहे बेसनचं? जरा बघा जरा पाच मिनिटात. मीठच म्हणते, हळद. हे धर ग तुझी चपाती खा, धर.
अगं ती नव्हती माझी. हा हेच हेच.
तीच आहे, तीच आहे चपाती. मीठ, हळद आणि मिरची. माझं मन लागणार गेलं यूट्यूब बंद म्हणून, जीव माझा जा जाऊन गेलता. म्हणलं बाई कसं करू आता, डोकं फोडून घेऊ वाटालं माझं. माझं या जगातच अस्तित्व संपलं आता म्हणलाली मी.
ते काय टाकलं सांग की.
मी आता का मिरचू टाकले त्याच्यात. आता लसूण वाटून टाकले असते तर लय भारी झालं असतं, पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही.
मी आपल्याला दाखवून आले
शॉर्टकट भाज्या बनवायची सवय लागली मला. शॉर्टकट. भूक लागली ना ताबडतोब झालं पाहिजे सगळं.
एक एक सगळ्यांना
रोट
बिनजाराची
रोट बनवते, रोट बेसनचा.
माझी.
बेसनचा रोट बनवायला लागले. माहिती आहे का तुम्हाला? खाल्ला का कधी बेसनचा रोट?
आहे आप्पा उठले ना मग मी आप्पाला दाखवणार. तुझ्यापाशीच ठेव चपाती.
हो, काही तेल टाकलंय तव्यात, तेल, त्याच्यात मोहरी. तुम्हाला काय वाटलं दोन तीन चार कर कर करीन याच्या का? नाही, एकदमच करायचं. मला नाही वेळ तेवढा.
आपल्याला अजून फटांगडे आणायला जायचंय.
पसराव द्यायला मला पसरावायचा तोवर करपलं इकडे इकडे, म्हणून बारीक गॅस केले. जाड झाल्यावर चांगलं नाही ना, मधलं भाजायचं नाही. एकदम पातळ जरा पसरवते.
बघ माझे कुठं झाल्या. किती झाले? पन्नास. हा, पन्नास. किती एक तू मी तर ना चार आणि दोन.
मॅडम किती तुला मोठी गणित करून दाखवू? नाही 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 मी करून दाखवू.
अय नीट बस, असं काय बसली मांडी घालून बस.
दाखवू का मी करून? शिव मला तरसवतीत बघा ना.
तू अभ्यास करत करत काय नाही?
मामा मॅडम सांगितलं नवीन वही करायचा अभ्यास, नवीन दुरेची वही घ्यायची त्याच्यामध्ये.
मी ना अभ्यासच करीत नाही.
तर माझ्याकडे नवीन आहे.
काय झालं काय माहिती, तिला अभ्यास करायला ती आणि हिनं बसती नुसती अभ्यास बघत तिचा.
तू नाव टाक. मी उद्या करणार आहे.
बघ उद्या करते मग.
तू तर आजच्या
तिला किती उशीर झाला करत बसते अभ्यास.
मी नाही.
झाले का नाही?
नाही थांब ना, शिकते आता तर.
झाले का रे?
हा हा
झाले का? काय म्हणते त्याला?
काय म्हणतात? रोट डांगर बेसन पोळी.
बघा डांग करायचे,
बघा चुकलं नाही, खाऊन बघा तुम्ही, मग म्हणशाल खाल्ल्यावर कसं झालंय ते.
चुकली डांग करायची.
टेस्टी गावरान कोंबडं टेस्टीच लागतंय बघ माझ्या हातचं, खाऊन बघा एकदम भारी क्वालिटी.
बस बस
बघू इकडं.
थांब, जा, जा, जा बाहेर.
हा
हे बंद करू का?
बाहेर कुठं जाऊ मी इथं? हा नाही थांब ना, शिजू दे त्याला जरा.
गॅस बंद करू का? चालू आहे ते.
मी पागलसारखे झाले होते, पागलसारखे झाले होते. दोन चार दिवस, आठ दिवस झा ते पाच सात दिवस झालं माझा यूट्यूब खो गया था मेरा यूट्यूब. इतकं टेन्शन, इतकं टेन्शन, काय करायला गेले, काय झालं, कसं झालं, माझं नशीब असं कसं बेकार. लय रडले मी, लय रडले, किती प्रयत्न केले, नशीब आज चालू झाले. कसं काय झाले चालू माहीत नाही. आज म्हणजे आता मी उद्या टाकणार व्हिडिओ ही, म्हणजे आज कोणवार,
आजचा वार शुक्रवार आहे.
आज शुक्रवार, शुक्रवारी चालू झाले ते. ते डांगर बघा किती भारी झाले बघा, इतकं भारी होऊन सुद्धा पोरगं म्हणते नाही झालं. कसं करायचं? कसं झालं आहे व्हिडिओ सांगा मला नक्की, कसं डांगर वाटलं एकदम क्लॅरिटी सांगा मला. नाव काय म्हणता तुम्ही याला?